नमस्कार मंडळी, तर आज आपण छान असा कुरकुरीत पापलेट फ्राय करणार आहोत. तर अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना त्याच्यापेक्षाही भन्नाट कुरकुरीत हा पापलेट फ्राय केलेला आहे. तर नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ भरपूर साऱ्या टिप्स आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा दोन मोठे पापलेट आणलेले मी आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन पाण्यामध्ये. त्यानंतर त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळून घेतलंय. आता इथे मी अर्धा मोठा लिंबू घेतलेला आहे, तो छान असा माशांवर पिळून घेतलेला आहे. तर लिंबू स्किप करायचा नाहीये, लिंबू पिळल्यामुळे काय होतं माशांना छान असा कुरकुरीतपणा येतो. तर बी वगैरे असेल तर ती काढून टाकायची आणि सगळ्या माशाच्या पीसला लिंबू व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे. तर आता माशाच्या पीसला आपण लिंबू लावून घेतलंय. तर आता थोड्याशा मसाल्याची तयारी करूया. तर इथे मी थोडा लसूण घेतलाय, एक इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. पाणी न घालता हे छान बारीक वाटून घ्यायचे. छान याची भरडसर पेस्ट झालेली आहे. आता ती आपण ह्या पापलेटवर घालायची. त्यानंतर पाऊण चमचा इतके हळद पावडर घालायची आणि दोन चमचे इतके लाल तिखट मी घातलेलं आहे. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लहान मुलं जर असतील ना तुमच्या घरात तर लाल तिखट न घालता फक्त ह्या वाटणामध्ये तुम्ही जर हा मासा फ्राय केला, हा किंवा कोणताही मासा, तर खूप सुंदर होतो बरं का. तर इथे मी रवा दोन चमचे, चार चमचे तांदळाचं पीठ, लाल तिखट एक चमचा, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपण एकत्र करून घेणार आहोत. तर लहान मुलांसाठी फक्त लाल तिखट न वापरता सगळे मसाले वापरून तुम्ही छान मिठातला मासा फ्राय करू शकता. आता बघा हे व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर एक एक माशाचा पीस ह्याच्यामध्ये छान असा घोळवून घ्यायचा आहे. सगळीकडे अगदी व्यवस्थित हे बॅटर लागलं पाहिजे. त्यानंतर एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता तव्यामध्ये आपण तीन चमचे इतकं तेल घालणार आहोत. तर सगळे मासे एकदमच मी फ्राय करणार आहे, त्यामुळे त्यामुळे तीन चमचे इतकं मी तेल वापरलेलं आहे. आता थोडंसं तेल गरम झाल्यानंतर आपण एक एक मासा व्यवस्थित सोडून घेणार आहोत. तर तवा जास्त कडकडीत गरम करून घ्यायचा नाही आहे, थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे मासे अगदी व्यवस्थित यामध्ये सोडायचे आहेत. तर मासा फ्राय करताना नेहमी लक्षात घ्या, गॅस स्लो, मीडियम आणि फास्ट तिन्ही फ्लेमवर अधूनमधून कमी जास्त करत राहायचा आहे. एकदम स्लो फ्लेमवर ठेवायचा नाही किंवा एकदम फास्ट ठेवायचा नाही किंवा एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचा नाही. तर सुरुवातीला स्लो ठेवा, नंतर थोडासा मीडियम करा, नंतर थोडासा फास्ट करा. आणि आता बघा थोडासा मासा आपला छान असा फ्राय झाल्यानंतर आता आपण पलटून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण मासा फ्राय केलेला असतो आणि आता तो काढणार आहोत तर अशा वेळेस नेहमी गॅस मोठा ठेवायचा. गॅस मोठा ठेवल्यामुळे काय होतं, माशामध्ये तेल साचून राहत नाही, ते बाहेर पडतं आणि कमी तेलकट असा आपला छान मासा फ्राय होतो. तर बघा आता पलटून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे दोन वेळा जरी पलटलं ना तरी छान मासा हा फ्राय होतो, कारण पापलेट फ्राय करायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी झटपट दहा मिनिटात हा मासा फ्राय होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जे मच्छी फ्राय करण्यासाठी वाटण दाखवलेलं आहे ना, ते वाटण जेव्हा आपण वापरतो ना तेव्हा गॅस मोठा ठेवून कधीच मासा फ्राय करायचा नाही. अगोदर स्लो ठेवा, नंतर मीडियम आणि नंतर फास्ट गॅस करून अगदी मासा व्यवस्थित फ्राय करून घ्या. चला मग आपला मस्त कुरकुरीत असा पापलेट फ्राय तयार झालेला आहे. तर चला मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. रेसिपी नक्की ट्राय करत राहा आणि तुम्ही केलेल्या रेसिपी कशा झाल्या आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. Thank you.